नमस्कार. आज माघ शुद्ध षष्ठी. आज आपण संत तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. कुमुदिनी काय जाणे परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणू. माते तृण बाळा दुधाची ती गोडी, ज्याची नये जोडी त्यासी कामा. तुका म्हणे मुक्ताफळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोगतीये. देवाला निरपेक्ष, निर्हेतू तसंच शुद्ध आणि निखळ प्रेम आपल्या भक्ताकडून हवं असतं. तशा प्रकारच्या प्रेमातून भगवंताला आपलेसे करायचे तर भक्ताला भगवंताच्या सेवेत आत्मीयता मात्र वाटली पाहिजे, प्रेम वाटलं पाहिजे. जीवावर येऊन नाईलाजाने केलेलं प्रेम हे प्रेम असतच नाही. तसं ते भगवंतालाही पसंत नसतं. त्यासाठी अहंकार, ममत्व, दुजाभाव नष्ट होणं जरुरीच आहे. काया, वाचा, मन या सर्वांचा विषय एक भगवंत केला की सेवेमध्ये प्रेम वाटू लागतं, आवड वाढते, उत्साह दुणावतो, अडथळे दूर करण्याचे सामर्थ्य येते. तेव्हा भगवंत सेवा स्वकर्माने करीत गेल्याने आपल्याला स्वीकृत कार्यात आत्मीयता, प्रेम, आवड, उत्साह येतो. तेव्हा भगवंताशी सख्यत्व प्राप्त होतं. तुकाराम महाराज या सख्यत्वासाठी भगवंत आणि भक्त यांची एकरूपता हवी असं म्हणतात. या एकरूपतेचा प्रत्यक्ष अनुभव पिंड ब्रह्मांडाच्या एकात्मतेच्या सिद्धांतातून येतो. चित्त आत्मस्वरूपात तद्रूप होते, तेव्हाच सर्व व्यवहाराविषयी प्रेम निर्माण होते आणि या प्रेमभावनेमुळे सख्य भक्ती होते. जेवणात मीठ हवेच, तसे सख्यत्व म्हटले की प्रेमभावालाच. एकरूपता ती हीच. चित्तात एकमेव भगवंत झाल्यावर इतर गोष्टी उरतच नाही. सखा मानावा भगवंत, माता पिता गणगोत, विद्या लक्ष्मी धनवित्त सकळ परमात्मा. आपली मनोकामना, इच्छा पूर्ण करण्यासाठी भक्ती करणे भक्तीची लक्षणे होत नाहीत. अनन्य भक्तीने, अनासक्तीने, शुद्ध भावाने भक्त प्रेम करीत राहतो. तुका म्हणे अवघे फिके भावा वीण, अशा अनन्य भावाने विठ्ठलाकडे तुकोबांनी सख्खा भक्ती मागितली होती. आणि भलेही त्याने लक्ष दिले नाही तरी विठ्ठलाशी अखंड प्रेमभाव ठेवायला हवा.
तुकाराम महाराज म्हणतात, कमलपुष्पाला आपल्या असलेल्या परिमळाचे ज्ञान नसते, पण त्याचा भोग भ्रमर घेतो. भ्रमर जेव्हा त्या चंद्र विकासी कमळातील सुगंध अनन्य होऊन उपभोगतो तेव्हा कुमुदिनीला त्याची जाणही नसते. त्याचप्रमाणे भगवंता, तुमच्या नामाची गोडी तुम्हाला स्वतःला ठाऊकच नाही. त्याचे खरे प्रेमसुख आम्ही जाणतो आणि उपभोगतो. गाय गवत खाते, त्या गवतापासून उत्पन्न होणारे दूध वासरू मोठ्या गोडीने चाखते. अनन्य होऊन बाळ दुधाची गोडी चाखते. ज्याची कमाई त्याच्या कामास येत नाही. एकात्मतेच्या अभावामुळे प्रेमसुखाची गोडी घेता येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मोती समुद्रातील शिंपल्याच्या पोटी जन्मतो, पण त्याला त्या शिंपल्यातून बाहेर काढल्यावरच त्याची किंमत जाणून अन्य कोणीतरी त्याचा उपभोग किंवा उपयोग करून घेतो. पुन्हा त्या शिंपल्याला त्याचा योग्य उपयोग होत नाही आणि भोगही मिळत नाही. म्हणजे जीव भगवंताच्या आधारेच वाढतो. पण या अनन्य तद्रुपतेची जाणीव झाल्याशिवाय प्रेमसुखाचा, सख्य भक्तीचा अनुभव त्याला येत नाही. अनन्य भावाने तुकोबांनी विठ्ठलाजवळ सख्य भक्तीची मागणी केली आहे. त्यांना हेही माहीत आहे की संत संगतीत प्रीतीचा म्हणजे सख्य भक्तीचा थोर सुकाळ आहे. त्यामुळे पवित्र भाग्यवंत ठरण्यासाठी संत संगती आवश्यक आहे. भगवंत भक्ताच्या अंतःकरणातील भाव समजून त्याच्या अंतःकरणातील प्रेमाचा स्वीकार करतो आणि तोही भक्तांवर प्रेम करतो. पण खरे प्रेम कुठे सांगता येते, दाखवता येते बरं? यथार्थ प्रेमाचा चित्ताला येणारा अनुभव चित्तच जाणू शकते. अनुभव चित्ता चित्त जाणे. अनुभवाने आणि परिणामाने जाणवल्यावर त्या प्रेमसूत्राने विठ्ठलालाही बांधता येते. तो भक्ताला वश होतो. या हेतूनेच तुकारामांनी विठ्ठल प्रेमातून स्वर्गसुख अनुभवले. तुका म्हणे प्रेम मागतो आगळे, येथे भोगू फळे वैकुंठीची. रामदास स्वामी पण म्हणतात, परब्रह्मास कैची स्थिती, परीही बोलावयाची रीती. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.